अंगणवाडी सेविका संध्या खुपटे यांनी कशा पद्धतीनं आपल्या मुलाला अधिकारी बनवलंय हे आपण पाहिलंय. आता आपण श्री क्षेत्र ओझर भूमीतील शिरोली बुद्रुकच्या 91 वर्षाच्या श्रीमती अनुसयाबाई सावळेराम डबडे यांच्या सामाजिक कार्याविषयी जाणून घेणार आहोत.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन या निमित्ताने आपण निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर असं गाव म्हणजे शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील आज वय वर्षे जवळजवळ 90 वर्ष पूर्ण केलेलं आहे त्या आजींनी. आदर्श मार्गदर्शक, समाजित जपणाऱ्या थोर समाजसेविका म्हणजे श्रीमती अनुसयाबाई सावळेराम डबडे यांच्याशी आपण या ठिकाणी या महिला दिनाच्या निमित्ताने येथे चर्चा करणार आहोत. प्रथमतः आजी, आपलं आपला आवाज मराठी न्यूज चॅनलतर्फे खूप खूप सहर्ष स्वागत. आज आपण गेली 65 वर्षे डोळ्यातील कचरा म्हणजे गबाळ काढण्याचं काम करीत आहेत, त्याबद्दल आपला काय अनुभव आहे किंवा त्यातला एखादा प्रसंग आपण या ठिकाणी सांगावा.
काय नाही करणार, कुणी आलं गवाळ काढाय डॉक्टरला गुण पडायचाच. शांतता द्यायची, कापूस घ्यायची आणि गवळ काढायचं, गवळ निघायचं.
हां
डोळा जर वर सुजला, खुपरी झाली तर गोमाशीनं फोडून तिथं रक्त काढून टाकायचं, चांगला व्हायचा माणूस.
हां हां बर बर. शिरोली बुद्रुक न्यू इंग्लिश स्कूल शाळेला आपण आज 5 एकर जागा मोफत दान केलेली.
दिली.
हां, या निमित्त आपली काय भूमिका होती त्यावेळेस?
आपली काय नाही भूमिका, आपली चांगली भूमिका होती.
हां
बाळ गोपाळ शिकतात, छान झालं, आपल्याला आनंद वाटला.
हां हां बर. संपूर्ण महाराष्ट्राला अशिक्षित अशा बहिणाबाई चौधरी माहीत आहे. त्यांच्या जात्यावरच्या ओव्या अशा खूप काही कविता महाराष्ट्रात फेमस आहे. मला कळालं आहे की आपण सुद्धा कविता करतायत, आपण एक छानपैकी कवयित्री आहात. तर आपल्याला एखादी आवडणारी कविता किंवा एखादी आपल्याला जी कविता आवडते ती या ठिकाणी आपण थोडीशी गाऊन दाखवावी.
तुळशी तू बाई हिंडू नको जंगलात, चाल माझ्या वाड्या जागा देते अंगणात.
तुळशाबाईची जी थट्टा कुणी केली, वाऱ्याच्या तुरानं मंजूळ हलविली. सकाळी उठून दारला देते थाप, माझ्या अंगणात तुळशीचा झाप. सकाळी उठूनही तोंड पाहिलं एकीचं, दारी इंद्रबन झाड तुळशाबाईचं.
ठीक आहे, आजींचं आता जवळजवळ 91 आजींनी वय लागलेलं आहे. आजींना थोडंसं वयोमानाप्रमाणे थोडा विस्मरण होते. गावातील अनेकांच्या समस्या मार्गदर्शक म्हणून आपण सोडवलेल्या आहेत. उदाहरणार्थ नवरा बायकोची भांडणं म्हणा किंवा शेतीची भांडणं म्हणा, भावकीची भांडणं म्हणा, आपण ती सहजरित्या ती भांडणं आपण सोडवलेली आहेत. त्यातील एखादा प्रसंग आपल्याला सांगता येईल का या ठिकाणी?
सगळ्यांचं छान केलंय, गावातही माझ्या छान आहे.
हा,
मी माझ्या गावाची लाडकीच आहे.
बरं बरं.
माझ्या गावात मला कुणी काय करणार, हा आपला आईबाप.
हा,
ते म्हणजे
एखादा प्रसंग सांगा ना आपण बुवा, असं बुवा एखादं जोडपं आलं होतं किंवा आपण त्यांची भांडणं कशा प्रकारे सोडवली.
भांडणावर.
सगळं आलं तर एक जोडपं रुसून चाललं होतं,
हा हा हा
मला राहायचंच नाही.
हा,
मग मी घरी बोलवून घेतलं, चहा केला आणि तिला दोन गोटी पटवून दिल्या.
बर, हा, अच्छा,
ती घरी गेली, चाय घेतली, घर खोललं, गेली सरपणाला.
हम्म हम्म, बर.
छान झालं.
तर आपल्याबरोबर आजींचे नातू राजेंद्रजी सोनवणे सर या ठिकाणी आपल्याबरोबर उपस्थित आहे. ते नक्षत्राचं देणं काव्यमंच महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्रभर त्यांची कवितेची चळवळ चालू असते. महाराष्ट्रभर त्यांचे कवी संमेलन अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना असं प्रोत्साहन मिळतं. तर ते या ठिकाणी आपल्याला आजींच्या काही आठवणी या ठिकाणी सांगणार आहेत.
आजीची आठवण म्हणजे मी जो कवी वादळकार म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध झालो, तर ती सर्व आईची प्रेरणा आहे. लहानपणापासून आईच्या जात्याच्या ओव्या, त्यांचे असणारे गाणी हे ऐकत आलो आणि आमच्या मनावर एक संस्काराचं धन आईने दिलं आम्हाला आणि म्हणूनच मी वादळकार म्हणून कवी प्रसिद्ध झालो. आईची एक ओळ आहे, ती मला खूप कविता आवडते. ती म्हणजे एका माणसाविषयी असणारं कविता आहे ती. आईला आठवत नाही म्हणून मी सांगतो. ऐक बा तुला सांगतो, राग कुणाचा धरू नको, अरे आलतच भलतच करण्यासाठी सैल मनाला सोडू नको, अरे धनदौलत आहे कुणासाठी, तिच्यासाठी तू मरू नको, ऐक बा तुला सांगतो, राग कुणाचा धरू नको, अरे कुभावाच्या पोळ्या नको, मिरची भाकर बरी, भावराताची भाजी बरी, पण कुभावाच्या पोळ्या नको,
पदर पैसा देऊन बाबा जामीन कुणाला होऊ नको.
ऐक बा तुला सांगतो राग कुणाचा धरू नको, आणि आलतच भलतच करण्यासाठी सैल मनाला सोडू नको. माझ्या अनेक कवितांची आई प्रेरणा राहिलेली आहे. आणि जसं बहिणाबाई चौधरी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे, आईचं लिखित साहित्य नाही पण मौखिक भरपूर आहे, ते खरं म्हणजे आम्हाला संग्रही करता आलं नाही. परंतु आई आजसुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल की आई या कवितेच्या एक चाहत्या आहेत. आणि म्हणूनच मला आनंद होतोय की आज जो तुम्हाला महाराष्ट्रातला जो वादळकर कवी दिसतोय तो माझे गुरुस्थान असणाऱ्या माझ्या आजी म्हणजेच माझी आई आहे. आणि आईच्या या मार्गदर्शनामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही कार्यरत आहोत. आणि आईची एकच शिकवण आहे आणि आमचे सावळेराम डबडे ज्यांनी गावाला 5 एकर जमीन देऊन गावातला इथं असणारा जो पंचकृषीतला जो विद्यार्थी वर्ग आहे त्यांना ज्ञानदान करता यावं, त्यांना ज्ञान मिळावं, शहरात जायला लागू नये म्हणून इथं ज्ञानाची गंगा इथं म्हणजे या ठिकाणी असा ज्ञानाचं मंदिर बांधलेलं आहे. आणि हजारो विद्यार्थी आज इथं अधिकारी मोठमोठे प्राध्यापक मंडळी तयार झालेले आहेत. खूप आनंद वाटतो. आणि आमच्या आजोबांनी आम्हाला एकच शिकवलं, तुम्ही निसर्गाच्या नियमानुसार तुम्ही द्या द्या, तुम्हाला भरपूर निसर्ग देईल. म्हणजे एक दाणा आपण जमिनीत पेरतो तेव्हा आपल्याला ओंजळभर मिळतं, कणीस मिळतं. तसं तुम्ही जेवढं द्याल तेवढं निसर्ग तुम्हाला देईल. आणि म्हणून आमच्या घरी या ठिकाणी नेहमी माणसांनी भरलेली समृद्धी असते आणि आयुष्यामध्ये आम्हाला कधी कमी पडलं नाही आहे. आणि म्हणून गावाला जो जमीन देऊन जो आदर्श ठेवलेला आहे आणि शिवाय जमीन दिल्यानंतर सांगितलं का गावाला या जमिनीला मी दिलेली आहे, याला नावसुद्धा माझं देऊ नका, अशा प्रकारचा आदर्श आमच्या आजोबांनी दिल्यामुळं आज आमच्याकडे तो वारसा आलेला आहे. आणि म्हणून मी पण लोकांना द्यायला शिकलो आणि आयुष्यामध्ये मला सुद्धा काही कमी पडलं नाही. खूप आनंद वाटतो आज या आवाज चॅनलच्या माध्यमातून आज संपूर्ण आमच्या आजीला या ठिकाणी आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत.
ह्या कामाबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून अनेक कुटुंबांना मार्गदर्शन केलेले आहे आणि माझ्या गेले 30-35 वर्षे त्या संपर्कात असून केवळ एक डॉक्टर म्हणून नाही केवळ किंवा एक पेशंट म्हणून नाही, तर एक कौटुंबिक जिव्हाळा या मातेकडून मला अनुभवायला मिळतो.
आज 8 मार्च महिला दिन, महिलाविषयी दिन. तर आजींच्या याच कार्याची दखल नक्षत्राचं देणे काव्यमंचाने घेऊन त्यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. तर आजींच्या या पुढील आरोग्यदायी जीवनास आपण आपला आवाज परिवारातर्फे या ठिकाणी शुभेच्छा देऊ, त्यांना सलाम देऊ आणि त्यांचं पुढील हे जीवन आहे ते असं सुखकारक जावं अशी या ठिकाणी आपण प्रार्थना करूया.
कॅमेरामन संदीपसह मंगेश शेळके, आपला आवाज, शिरोली.
जागतिक महिला दिन विशेष सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.